Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खरं तर तुम्ही अनेक ठिकाणी कारवाई करत असतात, जे वाहन चालक चुकीच्या पद्धतीने वाहनं चालवतात, विनापरवाना चालवतात, त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु आता जर बघितलं तर हा महामार्ग आहे आणि या महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, अनेक वाहनं स्पीडमध्ये असतात. ही वाहनं अडवणं योग्य आहे का? जास्त स्पीडमध्ये, त्यामध्ये वाहनधारकाला पण धोका आहे, तुम्हाला पण धोका आहे, अडवणं योग्य आहे का इथं?
अगदी बरोबर आहे तुमचं.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
Veda Rishikesh Gaikwad हिला पहिल्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या गोड गोड शुभेच्छा. Kautika palace banquet hall, Balwadi Khanapur, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, जेवणाची उत्तम सोय आणि एकदम प्रशस्त ठिकाण.
ये रंग लाए मेरी मन्नतें.
संपर्क ऋषिकेश गायकवाड, 9730301300. शुभेच्छुक doctor DY Patil public school, Vita, Pune.
रस्त्यावर प्रवास करत असताना वाहनांना वाहतुकीची शिस्त लागावी आणि वाहनं व्यवस्थित चालावी याकरता वाहतूक विभागाच्या वतीने या ठिकाणी कारवाई करण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी पथक आहे. काय नेमकं इथं जे वाहनं येतात त्यावर कारवाई करतात, काय सांगा?
मी ASI Arun Kumar Patil, नेमणूक महामार्ग सुरक्षा पथक कवठे महांकाळ. तर आमच्याकडे माननीय DG साहेब, ADG साहेब, रस्ते सुरक्षा वाहतूक विभागाचे, आमचे पोलीस अधीक्षक पुणे महामार्गाचे देशमुख सर आणि आमचे प्रभारी अधिकारी API Navale sir यांच्या आदेशानं, तसेच सरकारचं धोरणसुद्धा असं आहे की रस्त्यावर वाहतूक जी चालते त्यातील वाहनधारकांना बऱ्यापैकी नियम अवगत करून द्यावेत आणि त्या नियमांचं पालन होतं की नाही हे आम्ही बघून जे नियमांचं पालन करत नाहीत त्यांच्यावरती कायदेशीर चाकोरीतून कारवाई करण्यासाठी, तसेच रस्त्यावर विशेष करून जे अपघात घडतात हायवेवरती, राज्य महामार्ग असू दे, राष्ट्रीय महामार्ग असू दे, त्या अपघाताच्या दरम्यान झाल्यानंतर, अपघात झाल्यानंतर किंवा अपघाताच्या दरम्यान आम्ही तात्काळ जाग्यावर पोहोचून अपघातग्रस्तांना हॉस्पिटलायझेशन करणे आणि रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक जितक्या लवकर सुरळीत करता येईल तितकं करण्याचं आम्ही काम करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे अपघात जास्तीत जास्त कसे टाळता येईल याचा अभ्यास करून ज्या ठिकाणी 2पेक्षा 3पेक्षा जास्त अपघात झालेले आहेत ते ब्लॅक स्पॉट म्हणून निश्चित करून शासनाच्या वतीनं त्याचा सर्वे केला जातो आणि ते ब्लॅक स्पॉट दुरुस्त करण्यासाठी महामार्ग प्राधिकरणासाठी आमच्या वरिष्ठांच्या मार्फत पाठपुरावा केला जातो आणि त्या पाठपुराव्याच्या अनुषंगानं त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही जास्तीत जास्त केसेस करण्याचा प्रयत्न करतो. कशासाठी तर वाहनधारक यांच्यामध्ये जनजागृती व्हावी वाहतूक नियमांची आणि त्यांना एक वाहतुकीची शिस्त लागावी, या पलीकडं आमचा हेतू दुसरा कोणताच नसतो.
खरं तर तुम्ही अनेक ठिकाणी कारवाई करत असतात, जे वाहन चालक चुकीच्या पद्धतीने वाहनं चालवतात, विनापरवाना चालवतात, त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु आता जर बघितलं तर हा महामार्ग आहे आणि या महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, अनेक वाहनं स्पीडमध्ये असतात. ही वाहनं अडवणं योग्य आहे का? जास्त स्पीडमध्ये, त्यामध्ये वाहनधारकाला पण धोका आहे, तुम्हाला पण धोका आहे, अडवणं योग्य आहे का इथं?
अगदी बरोबर आहे तुमचं. जे गतीमध्ये वाहन आहे त्यांना आम्ही अडवण्याचा प्रयत्नच करत नाही काय, आणि जिथं वाहनाची गती कमी होते अशा आणि जिथं रस्ता प्रशस्त आहे अशा ठिकाणी बघून आम्ही वाहन थांबवतो, त्याचं त्या कागदपत्र लायसन्स तपासतो आणि विशेष करून ड्रिंक अँड ड्राईव्ह आहे का वाहन चालक या बाबतीत आम्ही काटेकोरपणे पाहणी करतो. तसं असेल तर आपल्याकडं हे शासनानं दिलेलं जे वाहन आहे इंटरसेप्टर नावाचं, तर ते इंटरसेप्टर वाहनामध्ये ब्रेथ ॲनालायझर मशीन आणि ओव्हर स्पीडनं वाहन जे चालतं त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी स्पीडगन म्हणून मशीन आहे, त्या मशीनद्वारे आम्ही केसेस करतो.
खरं तर तुम्ही इथं वाहन अडवता, परंतु असं काही सूचना फलक वगैरे लावलेत का की या ठिकाणी आम्ही तुमची तपासणी करणार आहे वाहन, जेणेकरून वाहनधारकांना कळावं, त्यांचं गती कमी व्हावी आणि धोका कमी व्हावा?
नेहमी लावतो आम्ही की ते आपले जे ट्रायंगल असतो, रेड ट्रायंगल, तो आम्ही पुढे लावतो आणि मग किंवा बॅरिकेड्स जिथं जिथं उपलब्ध आहेत, तर भिवघाटसारख्या ठिकाणी बॅरिकेड्स उपलब्ध आहेत, तिथं आम्ही बॅरिकेड्स लावतो आणि मग कारवाई करतो उपलब्ध असेल तर. असं महामार्ग सुरक्षा पथक कवठे महांकाळच्या वतीनं या चालू महिन्यात 13 डिसेंबरला जी लोक अदालत झाली, त्या लोक अदालतीच्या अनुषंगानं आम्ही आमच्या ब्रँचच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये ई चलन दंडाची जी पेंडिंग रक्कम होती वाहनधारकांच्याकडे, ती ई चलनच्या पेंडिंग दंड विक्रमी वसूल केलेला आहे. 5.5 लाख रुपये आम्ही वसूल केलेला आहे. आमच्या ब्रँच इतका कोणत्याही वाहतूक शाखेनं महाराष्ट्रातल्या वसूल केलेलं नाही. तसेच मृत्युंजय दूत आम्ही आमच्याशी तात्काळ बाबा अपघात झाल्यानंतर संपर्क व्हावा आणि आमच्या वतीनं अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी आणि आम्ही तिथं लवकरात लवकर पोहोचावं याकरता आमच्या वरिष्ठांच्या विचारसरणीतून, आदेशातून एक मृत्युंजय दूत नेमण्याची स्कीम तयार केलेली आहे. त्या अनुषंगानं आपण काय करतो, आम्ही ज्यांचं पोलीस चारित्र्य पडताळणी क्लिअर आहे असे नागरिक शोधून त्यांना त्या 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 महामार्गावरील अपघात झाल्यानंतर आम्हाला तात्काळ संपर्क साधून कळवण्यासाठी त्यांचे आम्ही एक महामार्गाच्या वतीनं ओळखपत्र देऊन मृत्युंजय दूत म्हणून नेमणूक करत आहे. त्याचा एवढाच की त्यांनी समाजसेवा त्यांच्या हातून घडावी आणि आमच्या हातून आमचं कर्तव्य घडावं यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये आम्हाला मृत्युंजय दूत होऊन सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, जे विनापरवाना वाहनधारक आहेत, जे ओव्हर स्पीडमध्ये आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम या ठिकाणी वाहतूक विभागाच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.